बघा, क्लास सेवनचं chapter four practice set eighteen, तसंच आहे all competitive exam math basic सर्व स्पर्धा परीक्षेसाठी. आणि अँगल चालू आहे, आपल्याला माहिती आहे. जवळपास आपण बरेचसे अँगल या बेसिकमध्ये कव्हर केलेले आहे, अजून राहिलेले याच्यामध्ये कव्हर करणार आहे. आज शिकायचं आपल्याला विरुद्ध किरण, ऑपोजिट रेज. आता ऑपोजिट रेज, विरुद्ध किरण म्हणजे काय बघा, अशी एक स्ट्रेट लाईन, सरळ लाईन असते. हा पी, हा एम, हा क्यू, बरोबर आहे. मग हा असा एक अँगल तयार झाला. मग इथं बघा, किरण क्यू एम व किरण पी एम, आपण याला इंग्रजीमध्ये रे म्हणू. क्यू एम आणि पी एम हे झाले एकमेकांचे ऑपोजिट रे, म्हणजे विरुद्ध किरण. कारण हा इकडं उजव्या साईडला जात आहे, हा डाव्या साईडला जात आहे, आणि हे सरळ एका स्ट्रेट लाईनमध्ये असतात. कुठल्या लाईनमध्ये असतात? सरळ लाईनमध्ये असतात. तर त्यालाच आपण ऑपोजिट किरण, कारण एम पासून इथं आरंभ बिंदू चालू होत आहे, एम पासून सुरुवात झाली, तिकडे पी कडे जात आहे, म्हणजे पी एम किंवा एम पी. आणि इकडं एम पासून सुरुवात झाली, क्यू कडे जात आहे, म्हणजे क्यू एम किंवा एम क्यू. हे झाले एकमेकांचे ऑपोजिट रेज, विरुद्ध किरण. मग आता याच्यावरती आपल्याला उदाहरण आहे. पहिलं एक्झाम्पल आहे, शेजारील आकृतीमध्ये विरुद्ध किरणांची नावे लिहा. Name the pairs of opposite ray in figure alongside. आपल्याला माहिती आहे सरळ रेषेमध्ये असतात, म्हणजे ही एक सरळ रेषा, दुसरी ही सरळ रेषा. मग ही घेतली, हा एल, हा मिडपॉइंट मध्यबिंदू पी आणि हा एम. मग काय होईल? किरण पी एल किंवा एल पी, किरण पी एल व किरण पी एम झालं. त्यालाच तुम्ही इंग्रजीमध्ये टाकजा ray P L and ray P M. आणि दुसरं कुठलं, दुसरी कोणची सरळ रेषा आहे आपली? ही N P T, ray P T, ray P T and ray P N. तेच किरण पी टी आणि किरण पी एन. अशा पद्धतीनं दोन जोड्या आपल्याला विरुद्ध किरणांच्या मिळाल्या ऑपोजिट.
त्याच्यानंतर दुसरा क्वेश्चन आहे किरण पी एम व किरण पी टी. बघा, हा पी एम आणि पी टी हे विरुद्ध किरण आहेत का? सकारण लिहा. Are the ray P M and P T opposite rays? Give reasons for your answer. आपल्याला माहिती आहे की विरुद्ध किरण हे सरळ लाईन मध्ये असतात. पी एम आणि पी टी एका सरळ लाईन मध्ये आहे का स्ट्रेट लाईन मध्ये? नाही. त्याच्यामुळे ते विरुद्ध किरण असणार आहे का? नाही. सरळ लिहून टाकायचं. काय लिहिसा? किरण पी एम व किरण पी टी हे विरुद्ध किरण नाहीत, कारण ते सरळ रेषेत नाहीत. तेच ray P M and ray P T are not opposite rays, opposite rays because, because they are not in a, they are not on a straight line. समजलं? अशा पद्धतीने आपला practice set eighteen समाप्त झाला. आता नंतरचा लगेच घेऊ आपण.